नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालिका दिन सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा जाधव आहे. आज तीन जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. हा दिवस आपण बालिका दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. त्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी देशातील पहिली मुलींची शाळा काढली. बालिका दिन आपल्याला समाजातील मुलींचे महत्त्व सांगतो. आपण सर्वांनी एकत्र येऊन मुलींचे भविष्य उज्ज्वल करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.